विट्यातील श्री बालाजी इलेक्ट्रॉनिक्स आपल्यासाठी घेऊन आले आहेत एक धमाका ऑफर. नामवंत कंपन्यांचे एसी, फ्रीज, कूलर यासह सर्व प्रकारची इलेक्ट्रॉनिक उपकरणे सुरुवातीला फक्त चारशे नव्याण्णव रुपये भरून बजाज फायनान्सच्या सुलभ हप्त्याने आजच घरी घेऊन या. श्री बालाजी इलेक्ट्रॉनिक्स म्हणजे लग्न बसल्याचे माहेरघर. आमच्याकडे सर्व प्रकारची इलेक्ट्रॉनिक्स उपकरणे अगदी माफक दरात मिळतील. आमचा पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय शेजारी, मायणी रोड, विटा. नमस्कार, आपण पाहत आहात कृष्णा काठचे Geo Marathi News. राजकीय क्षेत्रातून एक महत्त्वाची बातमी समोर येते, पाहुयात सविस्तर. अखेर माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांनी आपली राजकीय भूमिका जाहीर केली आहे. हातात बॅट घेऊन विशाल पाटील यांचा प्रचार करणार असल्याचे सदाभाऊंनी स्पष्ट केलंय. माजी नगराध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी देखील बॅटच्या प्रचारासाठी ताकद लावण्याच्या सूचना कार्यकर्त्यांना दिल्या आहेत. युवा नेते सुशांत देवकर, आनंदराव पाटील यांनी देखील विशाल पाटील यांना पाठिंबा दिलाय. त्यामुळे माजी आमदार सदाशिवराव पाटील यांची भूमिका या लोकसभा निवडणुकीत निर्णायक ठरणार आहे. खासदार संजयकाका पाटील आणि माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांचे सख्खे सर्वांना माहीत आहे. परंतु लोकसभा निवडणुकीत आमदार अनिल बाबर यांनी संजयकाका पाटील यांना जाहीर पाठिंबा देत ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील यांची कोंडी करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे सदाशिवराव पाटील नेमकी कोणती भूमिका घेणार याकडे संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून होते. गेल्या चार पाच दिवसात माजी आमदार पाटील यांनी विटा शहरासह तालुक्यातील कार्यकर्त्यांच्या भूमिका जाणून घेतल्या. त्यानंतर आज रविवारी विट्यातील भैरवनाथ मंगल कार्यालयात पत्रकार परिषद घेऊन त्यांनी आपली राजकीय भूमिका जाहीर केली. बघूयात माजी आमदार ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील काय म्हणाले.
लोकसभेच्या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीसाठी सांगली लोकसभा मतदारसंघातून स्वाभिमानी पक्षाचे उमेदवार विशाल पाटील यांना सक्रिय जाहीर पाठिंबा देण्याच्या दृष्टीनं आजची पत्रकार परिषद आयोजित केलेली होती. त्या दृष्टीनं काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शेका पक्ष, रिपब्लिकन गवई गट आणि काही मित्रपक्ष आणि संघटना यांच्या वतीनं पुरस्कृत केलेले स्वाभिमानी पक्षाचे उमेदवार माननीय विशालजी पाटील यांच्या या येथल्या निवडणुकीमध्ये आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी एकत्रितपणे एकसंघपणे प्रचार करून त्यांना चांगल्या प्रकारचं मताधिक्य देऊन निवडून आणण्यासाठी आम्ही सर्वजण सक्रिय राहणार असून त्यांचं विजयासाठी आमच्या सर्वांचा सिंहाचा वाटा असेल अशा प्रकारची भूमिका आम्ही घेतलेली आहे. खानापूर मतदारसंघातील सर्व काँग्रेसचे, राष्ट्रवादी काँग्रेसचे, शेकापचे आणि इतर सर्व सहकारी पक्षाचे आम्ही सर्व प्रमुख कार्यकर्ते उद्यापासून अधिक वेगानं प्रचाराला सुरुवात करतोय. आम्ही सर्वत्र कार्यकर्त्यांची चर्चा केली, कार्यकर्त्यांना विश्वासामध्ये घेतलं आणि या निव निर्णयापर्यंत आम्ही येऊन पोहोचलेलो आहोत. एकंदरीत ग्रामीण भागामध्ये आणि शहरी भागामध्ये सुद्धा मोदीच्या विरोधातली सुप्त लाट दिसून येते. गेल्या पाच वर्षामध्ये भाजप सरकार कोणतीही एखादी गोष्ट पूर्णांशानं तडीला नेऊ शकलेलं नाही. समाजातील कोणताही घटक आज पूर्ण समाधानी नाही. शेतकरी असेल, यंत्रमागधारक असेल, गलाई व्यावसायिक असेल, छोटे मोठे उद्योगधंदा करणारे लोक असतील, छोटे मोठे कारखानदार असतील, व्यावसायिक असतील किंवा सामान्य मनुष्य असेल, कोणताही मनुष्य आज पूर्ण समाधानी नाही. त्यांच्या मनामध्ये एक प्रकारची या सरकारच्या विरोधामध्ये लाट आम्हाला दिसून येते आणि त्याचं परिव त्याची निश्चितपणे परिणिती या आमच्या आघाडीच्या उमेदवारांच्या विजयामध्ये होईल अशी आम्हाला पूर्णपणे खात्री आहे. आम्ही सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते, तरुण कार्यकर्ते, सर्व महिला कार्यकर्ते, आम्ही सर्व एकत्रितपणे सर्व पक्षाचे आमच्या आघाडीमध्ये असणाऱ्या सर्व पक्षाचे सर्व आम्ही कार्यकर्ते एक दिलानं आम्ही कामाला लागलेलो आहोत आणि विशाल पाटील यांचा विजय निश्चित या मतदारसंघामध्ये आम्ही करून देऊ एवढी या ठिकाणी मला पूर्णपणे खात्री वाटते. जय हिंद.
अचूक आणि वेगवान बातम्यांसाठी पाहत रहा फक्त कृष्णा काठचे Geo Marathi News.